दाखवले. नमस्कार. मी एक चार दिवसापूर्वी एका व्हिडिओमध्ये असं म्हणालो होतो की एका बँकेसारखं काम की जिथे डिपॉझिट घेतलं जाईल, वेळ प्रसंगी परत दिलं जाईल, असं काम गोशाळांनी करण्याची सुद्धा आवश्यकता आहे. कारण आता आमच्या गोशाळेमध्ये क्षमतेपेक्षा जास्त आता गोमाता आहे. खरं तर किती गायी आहेत असा प्रश्न चुकीचा असतो, कारण नुसती गाय नसते, गाय, बैल, पाडा, पाडी, त्याला गोवंश म्हणतात ना सगळा. तर जागा लिमिटेड आहे. अनेक फोन येतात की आम्हाला आमची गाय तुमच्याकडे द्यायची आहे, काय करायचं? आम्ही तर नाही म्हणतो शेवटी जागा नसल्यामुळे. पण त्याला एक असा एक मीडिया लक्षात आला की हळूहळू आता जागृती होत चालल्यामुळे अनेक जण गाय घ्यायला सुद्धा तयार झालेली आहे. मग ज्यांना नको आहे त्यांच्याकडची गाय घ्यायची, ज्यांना हवं आहे त्यांना द्यायची, असं सुरू करूया का, असं परवा मी व्हिडिओमध्ये म्हटलं होतं का. तर ह्या आमच्याकडे सुमारे आता चार महिने झाले ह्या दोन गोमाता आपल्याकडे आलेल्या आहेत. ह्या आंबडवे मंडळ तालुक्यातलं गाव, पूजनीय बाबासाहेब आंबेडकरांचं गाव, त्या गावातल्या ह्या दोन गोमाता आहेत. आमचे मित्र आहेत तिथे व्यापारी, त्यांचं मूळ गाव आहे बाजूला तिथे आंबवणे. त्या आंबवण्यातून ह्या दोन गायी आलेल्या आहेत आमच्याकडे, त्यांच्यासोबत बछडे आहेत दोन. आणि ह्या गायी चार महिने आम्ही सांभाळल्या आमच्या गायींसोबत, आणि आता त्या आम्ही ह्या आमच्या मित्राकडे देत आहोत. नाव सांगा तुमचं. पुढे या ना.
अविनाश
हा, अविनाश, हाडखळे.
अविनाश अशोक अडखळे.
परवा त्यांनी आपल्याकडे दोन पाडे दिलेले आहेत, पाडे. आणि हे माधवन भाई आहेत आमचे मित्र, खूप हौस आहे त्यांच्या लिडरशिप खाली सगळे चालू आहे तिकडे. आता एक फार्म त्यांनी केला आहे चांगला, आणि त्याच्यामध्ये त्यांनी आमचे दोन पाडे परवा दिले. एक दशरथ जो आमचा शेठ आहे गोशाळेचा, त्याला आम्ही यांच्या सुपूर्द केलेला आहे, कारण तो इथे जन्माला असल्यामुळे इथे त्याचा आम्हाला उपयोग करून घेता येणार नाही नंदी म्हणून, मग त्याला बैल करावा लागला असता. मग त्याचा नंदी म्हणून चांगला उपयोग व्हावा म्हणून आपण दाभोळ गावाला तो नंदी दशरथ दिलाय. सोबत आणखीन एक भैया आम्ही त्याचा दिलाय. आता या ह्या दोन गोमाता आम्ही यांच्या सुपूर्द करतोय. हे सगळं दाभोळमध्ये निघालेले आहे. त्यामुळे हळूहळू ईश्वराची इच्छेने आणि गोमातांच्या कृपेनेच हे दीर्घकाळ चालू शकतं, कारण गोशाळा चालवणं ही खूप मुश्किल आणि खरोखर अवघड काम आहे. तर त्यांची इच्छा असली तरच हे दीर्घकाळ चालेल. तर ठीक आहे, तुमच्याकडे आता आम्ही या सुपूर्द करणार आहोत. नमस्कार, जय गोमाता. जरा काय वाटतंय तुम्ही सांगा ना, पुढे या.
मला तर एकच वाटते की फक्त गायींचा दूध दूध बोलून काय चालणार नाही, त्यांचे खूप जास्त अधिकही उपयोग आहेत. तर ते आधी कळून घ्यायचं, त्याच्यानंतर तुम्ही हे नाही बोलणार ते गाय पाहिजे हे गाय पाहिजे, जे पण गाय भेटतात त्यांचे खूप उपयोग असतात. ते आधी रिसर्च करा, त्याच्याबद्दल जाणून घ्या. आम्हाला पण असंच कळलं आहे. आम्ही Sheth Goshala मध्ये आम्हाला ते, मी फक्त खरं सांगितलं तर फिरायला आलो. साहेबांची कृपा आहे की आम्हाला दशरथसारखा नंदी भेटला आहे आणि इकडच्या इकडे तो गोमाता भेटला आहे, जे आम्ही ते संवर्धनसाठी आलो होतो, ते खूप पुढे घ्यायचं. आणि कोणालाही दशरथला भेटायचं असेल तर साहेब आमचा पत्ता सांगतील.
म्हणून मनापासून घ्या आणि आमचे दार तुमच्यासाठी उघडे.
खूप छान. मला खूप आनंद वाटतोय की अशी आता लोक आपल्या देशामध्ये भूभागामध्ये वाढायला लागलेले आहेत. शिपोळ्यामधले अजित जगताप आहेत की जे मूळचे मुंबईत आहेत, आता शिपोळे गावचे आहेत, मुंबईतनं येणार आहेत. दोन पाडे इथले ते घेऊन जाणार आहेत लवकरच. ठीक आहे, नमस्कार. जय गोमाता, वंदे मातरम.
जय
एक मुखाने म्हणूया, भारत माता की जय.
भारत माता की जय.